प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्यातील फळ न, न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकीतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्याला साफसूफ करतो. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, परत एकदा मीच मीच आहे या सूत्राचा उपयोग प्रभू करतो. मीच खरा द्राक्षवेल आहे. जर आपण जुना करारात संदेष्टांच्या वाक्यांचा विश्लेषण कराल तेव्हा आपण समजतो की संदेष्टांनी सुद्धा इस्रायलचा उल्लेख द्राक्षवेल म्हणून केलेले आहे. त्या द्राक्षवेलातून अखंड जगाला नवीन ऊर्जा मिळेल व प्रभूकडे ते येतील, प्रभूच्या जवळ येतील. परंतु आपल्याला माहित आहे इस्रायलच्या प्रजेचा पापामुळे असं घडलं नाही. ते पापमय झाले, मलिन झाले. आणि या संदर्भात येशू सांगतो, मीच खरा द्राक्षवेल आहे. पित्याकडे येशूही आपल्याला नेऊ शकतो. आणि म्हणून या शुभवर्तमानावर मनन करत असताना प्रभू येशूच्या सानिध्यात, त्याच्या सहवासात, त्याच्या साहचर्यात अधिक दृढ होऊया. प्रार्थनेद्वारे, चिंतनद्वारे, मननद्वारे आणि विशेष करून संस्कारांद्वारे. आमेन.